कल्याण पूर्व मारहाणीचा नवीन व्हिडिओ समोर, आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न असल्याचे महिलांचे म्हणणे. कल्याण पूर्व एका क्लिनिकमध्ये एका मुलीला मारहाणीचा व्हिडिओ समोर आला होता. आरोपी गोकुळ झा हा त्याच्या परिवारासोबत क्लिनिकमध्ये आल्यानंतर पीडित मुलगीसोबत बाचाबाची झाली. यानंतर आरोपी गोकुळ झा याने रिसेप्शनमध्ये असलेली पीडित मुलीला लाताबुक्क्या मारून केसाला पकडून तिला खाली पाडले. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. मात्र आज एक दुसरा व्हिडिओ समोर आलेला आहे. यामध्ये पीडित मुलगी आरोपीच्या वहिनीला कानसळात लगावण्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. मुलीचं म्हणणं आहे
प्रकार असा आहे की 7:30च्या दरम्यान जो झा पेशंट आहे तो आतमध्ये जायसाठी घाई करत होता. माझं एवढंच कर्तव्य, सरांनी मला सांगितलं की पेशंट थांबवा म्हणून, तर मी त्या पेशंटला रिक्वेस्ट पण केली की सरांनी पेशंट थांबवायला सांगितलं आहे. त्याची एवढी हिंमत आहे की त्याने मला शिव्यागाळी केल्या. हे चुकीचं आहे ना त्याचं शिव्यागाळी करणं, आणि माझं काम आहे ते त्याला थांबवणं, कारण मला सरांनी स्वतः सांगितलेलं थांबवा म्हणून पेशंट. त्यांनी मला एवढ्या घाण शिव्या दिल्या की आता मी सांगूसुद्धा नाही शकत. त्यांनी मला एवढ्या घाण शिव्या दिल्या. तर त्याचे जे रिलेटिव्ह होते, तर माझं ते कामच होतं त्यांना सांगणं की हा मला शिव्या वगैरे देतोय. त्याच्याहून त्याला राग आला तर त्यांनी मला मारहाण केली.
ताई, पहिले त्यांनी मारलं का तू मारलंस?
त्यांनी माझ्यावर मारहाण केली आणि शिव्यागाळी केली. आता मी नाही बोलू शकत, हा माझ्यात आता कॅपॅसिटी नाही तेवढी.
सर, तिची खरंच तब्येत खराब आहे.
बरं, ठीक.
की अगोदर आरोपी गोकुळ झा यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, शिवाय शिवीगाळ देखील केली. त्यावेळेस आरोपीचे नातेवाईक समोर होते. त्याची आई आणि त्याची वहिनी त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर पीडित मुलीने आरोपीच्या वहिनीला मारहाण करण्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तो आरोपी मला मारतोय, मला शिवीगाळ करतोय, मी तेवढेही करू नये का, असं पीडित मुलीचं म्हणणं आहे.
सर, माझ्या बहिणीने त्यांना ज्या वेळेस या तिघांनी माझ्या ज्या वेळेस त्या मुलांनी माझ्या बहिणीला मारलं ना, त्यानंतर त्याची आई, त्याची वहिनी, त्याचा भाऊ या तिघांनी त्याला पळवून लावलं. त्या महिला असूनसुद्धा त्यांनी एका महिलेची मदत नाही न करता त्या गुन्हेगाराला या लोकांनी पळवून लावलं. त्यासाठी जाब विचारण्यासाठी माझ्या बहिणीने तिच्यावर हात उचलला असेल किंवा तिला ढकललं असेल, जे काही असेल, तिने प्रतिक्रिया केली की तुम्ही महिला असूनसुद्धा तुम्ही मला न सपोर्ट करता तुम्ही त्याला कसं काय पळून लावलं, तुम्ही कशा काय शांत बसल्या.
बरोबर आहे, ते चुकीचंच नाहीये.
पहिलं कोणी मारलं?
पहिले त्या मुलांनी मारलेलं आहे सर, आणि त्या मुलांनी मारल्यानंतरचा हा जो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे ना, तो त्यानंतरचा आहे.
शिव्या गाळ पण केल्या.
वाटलं तर तुम्ही स्वतः याच्यावर वाटलं तर मीडियानी किंवा कोणीही स्टार्टिंगपासून जे व्हिडिओ आहे ते पूर्ण तुम्ही बघू शकता.
मीडियाने पहिला व्हिडिओ बघा ना.
तिथे जी प्रतिक्रिया आता माझ्या बहिणीने दिलेली आहे ती त्या मुलांनी मारल्यानंतरचीच आहे.
महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.